डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज मत मराठी न्यूज राष्ट्रवादीचे युवा जिल्हा अध्यक्ष सुमित पवार यांच्या प्रयत्नातून बाळापुरात विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण धुळेशहराजवळील बाळापूर गावात रविवार दिनांक अठरा मे रोजी दीड कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भांबरे आमदार अणू उपग्रवार आणि बाळापूर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला ग्रामस्थांच्या मागणीनुसार तसेच अनेक तक्रारी अनेक दिवसांपासून येत होत्या यासाठी अमित पवार आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुमित पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याने माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेण्यात आला आहे या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण समारंभ संपन्न झाला या कामांमध्ये बाळापूर गाव अंतर्गत रस्ता करणे आदर्श एकता नगर येथे रस्ता करणे कोळी नाला बंदिस्त गटार करणे या कामांचा समावेश आहे गावात विकास काम मंजूर करून आणल्याबद्दल सुमित पवार यांचं गावकऱ्यांनी कौतुकही केलं आहे ठाम मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे लोकार्पणचा सोहळा ठेवलेला आहे समोर जमलेला आहे तरुण मित्रांनो जिथपर्यंत आवाज जाईल घरात बसून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनींनो आज सुबीत दादाच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात काम होत आहेत आणि महायुतीचे ते खंबीर नेते अनुप भाई सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुमचा जेव्हा महापालिकेत समावेश झाला अनेक आपल्या बाळापूरला झालेले आहे आणि त्यातच महायुतीच्या माध्यमातून माध्यमात यांनी आता जबाबदारी घेतलेली आहे आणि ते महायुतीचे नेते असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर बरोबर आहोत सुमितदा राजकीय भवितव्य फार मोठं अतिशय नम्र आणि काम करणारा माणूस आहे त्याच्यामुळे माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे त्याच्याही शुभेच्छा आहेत आणि माझ्याही शुभेच्छा आहेत आणि बाळापूरचं नाव येणाऱ्या काळात भारताच्या पटलावर येणार आहे कारण तुमच्या शिवारात एक अतिशय मोठं रेल्वे स्टेशन आहे ते जे जंक्शन असणार आहे बघितलेला काम जोरात चालू आहे लोकांना भारतात कुठेही जायचं असेल तर तुमच्या जवळ स्टेशन असणार आहे आणि गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पक्षाच्या तुम्ही जेव्हा पालिकेची सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली तर या शहरात आणि या जिल्ह्यात सर्वांगीण विकासाचे काम चालू झालेली आहेत भैयाने आपल्याला सांगितलं महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका